आणि नाशिकमधून एक महत्त्वाची बातमी आहे. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात शॉर्ट सर्किट झाल्याची घटना घडली आहे. रुग्णालयातील आणखी एका इमारतीत शॉर्ट सर्किट झाल्याचं समजतंय. यापूर्वी सुद्धा नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात शॉर्ट सर्किट झालं होतं आणि तिथे असलेल्या बालकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. आता पुन्हा एकदा शॉर्ट सर्किटची घटना घडलेली आहे. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातला हा दुसरा प्रकार आहे शॉर्ट सर्किटचा. रुग्णालयातील आणखी एका इमारतीत शॉर्ट सर्किट झाल्याचं समजतंय. याच संदर्भात बोलण्यासाठी प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी. प्रांजल, दुसरा हा प्रकार आहे. यापूर्वी सुद्धा शॉर्ट सर्किटमुळे बाका प्रसंग उद्भवला होता, मात्र योग्य परिस्थिती हाताळत प्रशासनानं तिथल्या बालकांना सुरक्षित स्थळी हलवलं होतं. आता अशी माहिती मिळते की आणखी एका इमारतीत शॉर्ट सर्किट झालंय.
विनोद सर, खरं तर नाशिक जिल्हा रुग्णालय हे अत्यंत महत्त्वाचं रुग्णालय आहे. ग्रामीण भागातील असतील किंवा इतर जिल्ह्यातील देखील बॉर्डरवरची जी काही गावातले रुग्ण आहेत ते इथे दाखल होत असतात. आपण जर बघितलं तर आज दुपारी जे एस एन सी वॉर्ड आहे तिथे शॉर्ट सर्किट झाल्याचं समोर आलेलं होतं. जवळपास एकोणसत्तर हे बालकं होती, त्यांना इतरत्र हलवण्यात आलं होतं. प्रशासनाकडून त्या नर्सेस असतील त्यांनी खरं तर प्रसंगावधान राखलं आणि या बालकांना जे आहे ते सुखरूप त्यांनी वाचवलेलं आहे. मात्र ही घटना ताजी असतानाच अजून एक घटना जी आहे ती समोर आलेली आहे. कुंभमेळा इमारत म्हणून इथे नाशिक जिल्हा रुग्णालयाच्या आवारातच बिल्डिंग आहे, तिथे अपघात विभाग असतील किंवा इतर अनेक विभाग आहेत, तिथे देखील दुपारच्या सुमारास शॉर्ट सर्किट झाल्याचं समोर आलेलं आहे.
हम्म
आपण जर या दृश्यांमध्ये बघितले तर एक्सक्लुझिव्ह खरं तर ही दृश्य आहेत.
हम्म
दुपारी साधारणतः अडीच वाजेच्या सुमारास अचानक तिथे जे डीपी आहेत, रोहित्र आहेत, तिथून ठिणग्या या निघू लागलेल्या होत्या. त्यानंतर धूर देखील निघू लागल्यामुळे रुग्णालय असतील, परिचारिका, डॉक्टर यांची एकच धावपळी उडालेली होती. सगळेजण बाहेर रुग्णालयाबाहेर पळत हे सुटलेले होते. त्यानंतर तिथे टेक्निकल टीम असेल किंवा ते तिथे पोहोचले आणि त्यानंतर संपूर्ण काम जे आहे ते करण्यात आलं. जवळपास अर्धा तास या ही बिल्डिंग जी आहे, इमारत जी आहे ती पूर्णपणे अंधारात होती. मात्र आपण एकंदरीतच बघितलं तर काही महिन्यांपूर्वीच अशा काही घटना या समोर आल्या होत्या ज्यामध्ये काही बालकांचा मृत्यू हा झालेला होता. महाराष्ट्रामध्येच खरं तर अशा घटना समोर आल्या होत्या. त्यानंतर कुठेतरी या जिल्हा रुग्णालयांचं फायर ऑडिट हे करण्यात आले का असे देखील अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. जे नवजात कक्ष आहे तिथे देखील सी सी टी व्ही लावा किंवा इतर यंत्रणा ज्या आहेत त्या सुरू करा असे आदेश सरकारकडून देण्यात आले होते.
हम्म
मात्र आज आपण बघितली तर निश्चितच ही धक्कादायक घटना आहे. सुदैवाने या जे लहान मुलांच्या जिथे एन एस एन सीमध्ये आग लागली होती ते सुदैवाने त्यांनी परिस्थिती हाताळली. मात्र एखादी मोठी दुर्घटना देखील आज समोरही आली असती आणि विशेष म्हणजे एकाच दिवसात जर अशा दोन ठिकाणी आगही लागत असतील, जर अशा प्रकारे शॉर्ट सर्किट होत असेल तर कुठेतरी या रुग्णालयाची सुरक्षा ही वाऱ्यावरती आहे. याबाबत तात्काळ उपाययोजना करणं हे खरं तर गरजेचं आहे.
अगदी आवश्यक ती काळजी घेण्याची गरज रुग्णालय प्रशासनानं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी पावलं उचलावीत अशी अपेक्षा आता सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतायत. धन्यवाद प्रांजल दिलेल्या अपडेट्सबद्दल.